व्हिडिओ 2-3 पोस्ट होणार आहेत आता. फटाफट लाईव्हला या मित्रांनो. आजपासून मी रोज लाईव्हला येणार आहे, कारण की व्हिडिओ बनवू शकत नाही जास्त मी आता. पाऊस चालू आहे बाहेर, त्याच्यामुळं. सो फटाफट लाईव्हला या मित्रांनो. असं बसून माझ्या मोरे. आपला स्टँड बघायचा का तुम्हाला? स्टँड, स्टँड हा बघा स्टँड. ही आपली गाडी आहे. सो फटाफट लाईव्हला या, मेसेज करा मित्रांनो. मित्रांनो, आपली लाईव्हची पब्लिक कुठे आहे? एक जण आले लाईव्ह, कमेंट करा यार, जे जे आले ते दोन जण.
कमेंट करा, कमेंट जे जे आले ते. फटाफट लाईव्हला या मित्रांनो. आपले 1K 40 subscriber झालेले आहेत तसे. ती पब्लिक कुठे आहे आपली? फक्त एक जण. मित्रा, कमेंट कर, कोण आहेस तर, म्हणजे कुठून आहेस तर. आपली पब्लिक कुठे गेली यार? लाईव्ह चालू तरी रात्री येते पब्लिक. जाऊ दे, आता व्हिडिओ बनवतो दोन तीन.